मुस्लिम समाजाच्या वतीने नितेश राणेवर कारवाईची मागणी. नाशिकच्या मनमाडमध्ये जिल्हा अहमदनगर येथे नितेश राणे यांनी एका कार्यक्रमास आले असता त्यांनी मुस्लिम धर्मीयबद्दल अपशब्द वापरून भावना दुखवल्या व धमकी दिली. या गांडूंना समजले पाहिजे म्हणून हिंदीत सांगतो. तुम्हें धमकी देकर जा रहा हूँ. हमारे रामगिरी महाराज के खिलाफ कुछ भी मस्ती की तो तुम्हारे मस्जिद में आकर चुन चुन कर मारेंगे, ध्यान में रखो. अशा पद्धतीने मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावले व दोन समाजात तेढ निर्माण होईल असे प्रक्षोभक वक्तव्य केले व जातीय दंगल उसळतील या हेतूने त्यांनी वक्तव्य केले असून कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होईल अशा प्रक्षोभक वक्तव्य करणाऱ्या आमदार नितेश राणेवर जातीय द्वेष भावना निर्माण करणारे वक्तव्य वापरल्याबद्दल त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी यासाठी मनमाड शहर पोलीस निरीक्षक विजय करे यांना निवेदन देताना कारवाईची मागणी करण्यात आली. यावेळी जामा मस्जिदचे मौलाना असलम रिझवी, माजी नगरसेवक सादिक पठाण, हाजी मकसूद, फिरोज शेख, कादिर शेख, बाबा पठाण, कयाम सय्यद, अल्ताफ शाह, मोहसिन शेख यांच्यासह आदी समाज बांधव उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.
राणेचे जे दोन मुलं आहे, एक चाराने आणि एक बाराने म्हणून त्याच्यात एक ओळख निर्माण झालेली आहे. तर आत्ताच मौलाना साहेबांनी सांगितलं का महाराष्ट्राच्या मुस्लिमांची, तर महाराष्ट्राच्या मुस्लिमांची नव्हे तर जगभरातल्या मुस्लिमांचं मन आमच्या हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल जे अपशब्द काढणे आणि त्याच्यावरती त्या महाराजांचं सुद्धा समर्थन करून नितेश राणेचे जे चाराणे आणि बाराणे ते खुलेआम जे धमक्या देऊ राहिले का तुम्हाला मशिदीतून काढून आम्ही मारू, त्या व्यतिरिक्त पोलिसांनासुद्धा खुलेआम ते पोलिसांना ते धमक्या देत आहे. तर याकरिता आज ह्या आपल्या सर्व लोकांना विचार करण्याची गरज आहे. आणि अशा लोकांवर जर द्वेष पसरत असेल तर संविधानाच्या हिशोबाने आम्ही फुले शाहू आंबेडकरांना मानणारा एक वर्ग आहे, संविधानाच्या हिशोबाने त्या चाराणे आणि बाराणेवर साहेब लवकरात लवकर कारवाई जर नाही झाली, आज आम्हाला जे 2 दिवसा अगोदर सादिक बहिणी जे सांगितलं का नितेश राणेबद्दल तुमच्या माहितीकरता सांगतो साहेब, पुऱ्या मनमाड शहरामध्ये फार मोठा रोष तयार झालेला आहे. परंतु आगामी गणेश उत्सव आणि ईद मिलादून हे दोन सण असल्यामुळे मोठा मोर्चा काढण्याचं नियोजन होतं, परंतु आमच्या जबाबदार लोकांनी सांगितलं काय आपण अगोदर एक निवेदन देऊ आणि निवेदन दिल्यानंतर एक महिन्याभरात समजा गणेशोत्सवानंतर जर कारवाई नाही झाली साहेब तर हा मुस्लिम समाज रस्त्यावर येईल आणि त्या चाराणे आणि बाराणेवर लवकरात लवकर कारवाई होईल ही आमच्या सर्व मुस्लिम समाजाची मागणी आहे.